नमस्कार, फक्त योजना या युट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर RTE अर्ज नोंदणी म्हणजे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे तर याचा आजचा शेवटचा दिवस आहे. आज 28 तारीख आहे, त्यामुळे अनेक पालक आहेत चिंतेत आहेत. परंतु लक्षात घ्या की आतापर्यंत पोर्टलवरती 30,000 पेक्षा जास्त अर्ज व्हेरीफाय झालेले आहेत. बहुतेक शाळा आहेत त्या आता पोर्टलवरती प्रत्येक कॅन्डिडेटनुसार ज्यांचे डॉक्युमेंट जे व्हेरीफाय झालेले आहेत त्यांची नावं आता पोर्टलवरती उपलब्ध झालेली आहेत. तर आता लक्षात घ्या की आता शेवटच्याच दिवशी जी प्रोसेस आहे ती जलद गतीने होणार आहे, त्यामुळे हा आकडा आता 30,000 पेक्षा जास्त झालेला आहे. साधारणतः 1 लाखापेक्षा जास्त विद्यार्थ्यांची निवड पहिल्या यादीमध्ये करण्यात आली होती, परंतु अद्याप केवळ 30,000 विद्यार्थ्यांची किंवा त्याच्यापेक्षा थोडी जास्त जे कॅन्डिडेट आहेत तर यांची नोंदणी कन्फर्म ज्यांचे फॉर्म आहेत ते झालेले आहेत. परंतु याचा अर्थ असा नाहीये की उरलेले 1 लाखातील 60 ते पाहू शकता की 70,000 जे कॅन्डिडेट आहेत त्यांचे अर्ज रद्द झाले तर असा अर्थ होत नाहीये. तर आज दिवसभरामध्ये जास्तीत जास्त अर्ज आहेत ते व्हेरीफाय होऊन पोर्टलवरती अपडेट होतील आणि तशी नोटीस देखील तिथे जो आकडा आहे 30,000 तो देखील वाढल्याचा पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या की दरवर्षीप्रमाणे याच्यामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुदतवाढ होऊ शकते, कारण का कॅन्डिडेट जास्त आहेत आणि त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे होणार आहे तर ते काम देखील सुरू आहे. तर याच्याकरता ही मुदतवाढ देखील शिक्षण विभागामार्फत घेतली जाऊ शकते, परंतु हे सगळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिक्षण विभाग आहे तर यांच्या अंतर्गत अवलंबून असतं. तर अशा प्रकारे ज्यांचे अर्ज अजून व्हेरीफाय झालेले नाहीये त्यांनी आज संध्याकाळपर्यंत प्रतीक्षा करा, तर लवकरच त्यांचे अर्ज व्हेरीफाय होऊन पोर्टलवरती ऍडमिटेड असा स्टेटस देखील त्यांना आल्याचा पाहायला मिळेल. तर ज्या पालकांच्या पाल्याचं नाव वेटिंग लिस्टमध्ये आहे त्यांना देखील आपण महत्त्वाची माहिती दिली. तर लगेच दुसऱ्या दिवशी दुसरी निवड यादीमध्ये दुसरा राऊंड लागत नाहीये, त्यासाठी एक आठवडा कमीत कमी जाऊ शकतो. प्रत्येक शाळेनुसार किती रिक्त जागा आहेत तर याचा डेटा कलेक्ट करण्यासाठी साधारणतः एक आठवडा जाईल आणि त्यानंतर मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये जो दुसरा राऊंड आहे तो लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे अपेक्षित धरूया आता मुदत वाढणार की नाही ते आज संध्याकाळी कळेलच. तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात जर काय तुमच्या शंका असतील तर या व्हिडिओच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या युट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.